नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
nagpur या ठिकाणी हिवाळी अधिवेशनात डहाणू आमदार निकोले यांनी खोट्या व वाढीव लाईट बिला दरासंदर्भात उपस्थित केला तारांकित प्रश्न. हिवाळी अधिवेशनात डहाणू आमदार निकोले यांनी अनुक्रमांक 4 मधील तारांकित प्रश्न क्रमांक 71803 मध्ये डहाणू आशागड येथील झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांना लाख रुपयाचे बिल कमी करून हप्ता स्वरूपात न्याय दिला. त्याचप्रमाणे त्या ग्रामीण भागामध्ये राहणारे अनेक कुटुंब आहेत. घरात 2 ते 3 बल्ब वापरले जातात, त्यांना 1 लाखाच्या वरती वीज बिल दिले आहेत. रमेश गोरखाना यांना जसा न्याय दिला तसा इतर जे ग्राहक आहेत त्यांना वीज बिल देयके कमी करून देण्यात येतील का? तसेच दुसऱ्या प्रश्नामध्ये डहाणूमध्येच पडे डेहणे या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून मीटर लागले नाहीत, परंतु वीज बिल चालू आहे. मीटर न लावता वीज बिल चालू आहे. जवळजवळ 70 लोकांना 6,000च्या वरती वीज बिल आले आहे, परंतु मीटर लावलेले नाहीत. तर अशा प्रकारचे जे काही ज्या कर्मचाऱ्यांनी मीटर न लावता वीज बिल दिलेले आहेत त्या कर्मचाऱ्यावर आपण कार्यवाही करणार का, असा खडा सवाल आमदार निकोले यांनी हिवाळी अधिवेशनात मांडला. त्यावेळी यावर उत्तर देताना कबुली देत उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की डेहणेपडे येथे मीटर लागला नाही तरी देखील त्यांना वीज बिल आले असेल, अशा प्रकारच्या चुकीचे देयके देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कार्यवाही केली जाईल. ज्या ठिकाणी मोठे वीज बिल असेल तिथे प्रत्यक्ष पाहणी करून रिडिंगप्रमाणे बिल आकारणी करून त्यांना हप्ता स्वरूपात भरणा करण्याची मुभा देण्यात येईल, फडणवीस यांनी उत्तर दिले. डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांचा रिपोर्ट.
निकोले साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 71803, डहाणूमध्ये आशागड येथील एक रमेश गोरखाना नावाचा एक कुटुंब आहे आणि त्याला झोपडं आहे त्याचं आणि त्याला वीज बिल आलेलं आहे 1,25,000 रुपये.
छापल्याप्रमाणे.
इथे मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलेलं आहे. त्याचं वीज बिल दुरुस्त करून त्याला 28,650 रुपये दिले. त्यांनी 5 रुपयाचा पहिला हप्ता भरलेला आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची त्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना बिल आलेली आहेत आणि ते बिल काय भरू शकत नाही आणि तिथल्या कर्मचाऱ्यांची एवढी दादागिरी चाललेली आहे की ते वीज बिल भरलं नाही तर त्यांचं मीटरचे कनेक्शन कट करतायत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने रमेश गोरखाना यांना वीज बिल कमी करून दिलं, तर त्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये राहणारे जे असे अनेक कुटुंब आहेत की त्यांना अशा प्रकारची बिल आहेत 1 लाखाच्या वरती आलेली आहेत आणि फक्त घरामध्ये 1, 2, 3 बल्ब वापरले जातात. तर अशी जी वीज बिल आहेत तर रमेश गोरखाना जसा न्याय दिला तसा इतर जे आहेत ग्राहक त्यांना ज्यांना वीज बिल आलेलं आहे त्यांना तशा प्रकारचे वीज बिल कमी करून देण्यात येईल का, हा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न आहे की डहाणूमध्येच पळे डेहणे हे गाव आहे, गेल्या वर्षभरापासून मीटर लावलेले नाही परंतु वीज बिल चालू आहे. मीटर न लावता त्यांना वीज बिल चालू आहे. जवळजवळ 70 लोकांनी वीज बिल, 70 लोकांना वीज बिल आलेलं आहे, ते 6,000च्या वरती वीज बिल आले आहे परंतु मीटर लावलेले नाही आहेत. तर अशा प्रकारचे जे काय ज्या कर्मचाऱ्यांनी असं जे वीज बिल मीटर न लावता जे वीज बिल दिलेलं आहे तर त्याच्यावर आपल्याला कारवाई आपण करणार आहात का, अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न आहेत.
सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जी घटना मांडली ती वस्तुस्थिती आहे की साधारणपणे 1 लाख रुपयाचं बिल त्या ठिकाणी आलं होतं. मीटरचं रिडिंग न घेता, त्याचा फोटो न काढता हे बिल त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. ज्यावेळेस त्यांनी तक्रार केली त्यावेळेस त्याचं ॲक्च्युअल फोटोग्राफ घेतला आणि ते बिल 28,000 रुपयेच निघालं, त्यातले 5,000 रुपये त्यांनी भरलेले आहेत. आपण सांगितलं अशा प्रकारे ही शक्यता आहे, कारण त्या कंपनीवर तर आपण कारवाई केलेली आहे, पण जसं यांचं आहे आणि तिथे काही लोकांनी अजून ज्या ज्या लोकांनी तक्रारी दिल्या त्या सगळ्यांचं बिल हे ॲक्च्युअल फोटोग्राफ घेऊन त्या फोटोग्राफप्रमाणे केलं आहे आणि त्यांना इन्स्टॉलमेंटही दिले आहेत. पण अजूनही काही लोक जर त्या ठिकाणी राहिले असतील तर निश्चितपणे तसे आदेश देण्यात येतील की या कंपनीने जिथे जिथे त्या भागात जिथे काम केलेलं आहे त्या कोणाचीही अशी तक्रार असेल तर त्यांचा ॲक्च्युअल फोटोग्राफ घेऊन आणि त्या ठिकाणी ते जे काही बिल आहे ते त्यांना सुधारित करून देण्यात येईल आणि त्याचे इन्स्टॉलमेंट देखील त्यांना निश्चितपणे देण्यात येतील. दुसरं जे आपण सांगितलं की गावाचं नाव माझ्या लक्षात नाही, पण ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मीटरच लागलेलं नाही आणि तरी देखील जर त्यांना बिल आलं असेल तर अशा प्रकारचं फॉल्टी बिल देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाईल.
भुसाराजी.